नमस्कार, मी लो रेखा लोले. मी एक श्री दत्तात्रयांचा पाळणा गाणार आहे. जो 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 रे मुनिवर्या स्वामी दत्तात्रया, सांगुने पूर्वीचा निज परया, हालवीती अनुसया. बाळा जो जो रे जो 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 रे मुनिवर्या स्वामी दत्तात्रया, सांगुने पूर्वीचा निज परया, हलविती अनुसया. बाळा जो जो रे. असता निज सदनी अत्रिमुनी मागितले मी पाणी, मुसळ थांबविले ते चक्षणी ऐकुनी मुनीची वाणी. बाळा जो जो रे. नारद मुनीने ते पाहुनी सांगितले सुरसदनी, हरिहर ब्रह्मांच्या त्रियपत्नी क्षोभविल्या अभिमानी. बाळा जो जो रे. त्यांनी आपुलाले दाटुले छळण्याशी धाडिले, त्याही अडवुनिया मजवहिल्या भिक्षेशी भागितल्या. बाळा जो जो रे. मी तीर्थातले शिंपले त्यांनी बाळे केले, भोजन घालुनिया निजविले संवत्सर भुगेले. बाळा जो जो रे. उमा सावित्री लक्ष्मी आल्या आपुल्या धार्मी, त्यांनी मागितले निज स्वामी सांडुनी आपले मी मी. बाळा जो जो रे. मग म्या दाखविले देवत्रया तो तू दत्तात्रया, निरंजनासाशी आश्रय सखया तुझा होय. बाळा जो जो रे जो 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 रे मुनिवर्या स्वामी दत्तात्रया, सांगुने पूर्वीचा निज परया हलविती अनुसया.
बाळा जो जो रे हलविती अनुसया, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.